राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जी भाजपची मातृसंस्था आहे, याच संघाने काँग्रेसला पाठिंबा दिला. RSSच्याच पाठिंब्यामुळे काँग्रेसने लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक म्हणजे 414 जागा जिंकण्याचा इतिहास घडवला होता. हो, हल्ली काँग्रेस आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यातील वैचारिक वैराबद्दल बऱ्याच चर्चा आपल्याला ऐकायला बघायला मिळत असल्या तरी राजकीय पक्ष असलेली काँग्रेस आणि RSS मध्ये ते आधीपासूनच नव्हतं. त्यामुळेच तर संघाने भाजपचा उदय झाल्यानंतरही काँग्रेसला पाठिंबा दिला होता. त्यासाठी तेव्हाचे पंतप्रधान राजीव गांधी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालकांमध्ये 6 बैठका झाल्या होत्या. संघ आणि काँग्रेस नेतृत्वामध्ये सांधा होण्याचं काम केलं होतं, तेही एका मद्य उद्योजकाने. 80च्या दशकात नेमकं काय घडलं होतं? 2 वेळा बंदी घालणाऱ्या काँग्रेसला RSS ने पाठिंबा देण्याची ही पहिलीच वेळ नव्हती. RSS ने त्या काळात काँग्रेसला साथ का दिली? नव्याने स्थापन झालेल्या भाजपला दूर का ढकललं? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे RSS वर 2 वेळा बंदी घालणाऱ्या काँग्रेसला का पाठिंबा दिला? हाच सगळा किस्सा आपण समजून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते, स्वागत आहे तुमचं माझ्या हक्काच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे the Kiran show. आज आपण खूपच इंटरेस्टिंग अशी एक घटना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज नेहमीच पाहता येतील. तर इंदिरा गांधींनी अखेरीस एक महान हुतात्मा म्हणून इतिहासात कायमचं स्थान मिळवलेलं आहे. त्यांच्या निर्भयता आणि कौशल्यातून जन्मलेल्या त्यांच्या गतिशीलतेमुळं त्यांनी देशाला एका महाकाय स्तंभाप्रमाणे दशकाहून अधिक काळ पुढे नेलं. आपल्या भ्रष्ट आणि विभाजित समाजाची एक सडलेली राजकीय व्यवस्था फक्त त्या एकट्याच चालवू शकल्या असत्या. हे उद्गार होते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचारवंत नानाजी देशमुखांचे. त्यांनी 1984 मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींच्या हत्येनंतर ते लिहिलेलं होतं. देशमुखांचा मोमेंट्स ऑफ सोल सर्चिंग नावाचा हा लेख हिंदी मासिक प्रतिपक्षमध्ये प्रकाशित झालेला होता. या लेखाचा समारोप त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये राजीव गांधींना आशीर्वाद देण्याचे आणि त्यांना पाठिंबा देण्याचं आवाहन करून केला होता. ती निवडणूक कोणती होती ते आपण पुढे पाहणार आहोत. RSSच्या विचारांसाठी आयुष्य वाहून घेतलेल्या एका व्यक्तीनं काँग्रेस नेत्याचं कौतुक करणं आणि त्या पक्षासाठी मतं मागणं, त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं 414 लोकसभा जागा जिंकणं आणि 49% जास्त वाटा मिळवणं, जे की आजवर कोणत्याही पक्षाला इतक्या जागा जिंकता आलेल्या नाहीयेत. हे आताच्या काळात आश्चर्यकारक किंवा धक्कादायक वाटू शकतं. विचार करा, 1980 मध्ये स्थापन झालेली भाजपा त्यावेळी देशभरात थोड्याफार ठिकाणी पोहोचलेली होती. त्याच काळात राजीव गांधी आणि RSS नेतृत्वामध्ये कमीत कमी 6 गुप्त बैठका झाल्या. त्यापैकी एक बैठक व्यावसायिक कपिल मोहन यांच्या नवी दिल्लीतील निवासस्थानी झालेली होती. या बैठकांमुळेच RSSने 1984च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला पाठिंबा दिला होता. आताच्या परिस्थितीत असं काही घडू शकेल याची शाश्वती कोणीही देऊ शकणार नाही, कारण राजीव गांधींचे पुत्र राहुल गांधी हे संघावर सातत्याने हल्ला करत असतात. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचे पुत्र आणि कर्नाटकचे मंत्री प्रियांक खरगे यांनी नुकतंच मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना पत्र लिहून सरकारी परिसरांमध्ये RSSच्या गतिविधींवर बंदी घालण्याची मागणी केलेली आहे. RSS सरकारी शाळा, खेळाची मैदानं आणि मंदिरांमध्ये शाखा आणि सभा आयोजित करून मुलांमध्ये आणि तरुणांमध्ये फुटीर विचारांचा प्रसार करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलेला आहे. निवडणुकांसाठी RSSचा पाठिंबा घेण्यापासून ते आता त्यांच्यावर बंदी घालण्याची मागणी असा फार मोठा घटनाक्रम घडून गेलेला आहे, नाही का? पण RSS ही उजव्या विचारसरणीची हिंदुत्ववादी संघटना काँग्रेसला पाठिंबा देण्यास कशामुळे प्रवृत्त झाली असेल? RSSने नुकत्याच उदयाला आलेल्या भाजपला पाठिंबा का दिला नाही? आणि ज्या काँग्रेसने 1948 आणि 1975 मध्ये 2 वेळा RSS वर बंदी घातली होती, त्या काँग्रेसने RSSचा पाठिंबा का बरं घेतला? तर 1980च्या दशकाची सुरुवात भारतासाठी खूपच अस्थिरतेनं झालेली होती. पंतप्रधान इंदिरा गांधींनी लादलेल्या आणीबाणीचा काळ, त्यानंतर जनता सरकारांचा उदय आणि पतन यामुळे हे नवं दशक राजकीय फूट आणि सामाजिक अशांततेसाठी चर्चेत राहिलेलं होतं. इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केल्यामुळं हुकुमशाही आणि राजकीय दडपशाहीचा एक अप्रिय ठसा उमटला गेला होता. congress पक्षाला त्याचा मोठा फटका बसला, तरी देखील इंदिरा गांधींचं नेतृत्व जबरदस्त होतं. पंजाबमधील फुटीरतावादी बंडखोरी मोडून काढण्यासाठी इंदिरा गांधींनी घेतलेल्या निर्णायक आणि जोरदार कारवायांमुळे 1984 मध्ये शीख अंगरक्षकांनी त्यांची हत्या केली. अमृतसरच्या सुवर्ण मंदिरातून शीख अतिरेक्यांना बाहेर काढण्यासाठी भारतीय लष्कराला आदेश दिल्यामुळं ऑक्टोबर 1984 मध्ये त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांची हत्या केली. इंदिरा गांधींच्या हत्येमुळे देश अस्थिरतेच्या गर्तेत सापडला आणि याच अनिश्चिततेच्या वातावरणात 1984च्या लोकसभा निवडणुकीचा मार्ग निश्चित झाला.
जेव्हा 1984 मध्ये 8व्या लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली तेव्हा देश फाळणी आणि महात्मा गांधींच्या हत्येनंतरच्या सर्वात मोठ्या राजकीय गोंधळातून जात होता, असं राजकीय भाष्यकार आणि लेखक रशीद किडवाई यांनी त्यांच्या Ballots 10 Episodes That Have Shaped India's Democracy या पुस्तकात लिहिलेलं आहे. ज्यावेळी इंदिरा गांधींची हत्या झाली तेव्हा त्यांचे 40मध्ये असलेले राजीव गांधी कोलकातामध्ये होते. हत्येची बातमी ऐकून ते लगेचच दिल्लीला आले. त्यावेळी राजीव हे इंदिरा गांधींचे एकमेव वारसदार होते. राजीव गांधी दिल्लीला पोहोचताच indira gandhi यांचे पंतप्रधान सचिव PC Alexander आणि इतर विश्वासू सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की मंत्रिमंडळ आणि काँग्रेस पक्षाला तेच पंतप्रधान म्हणून हवे आहेत, म्हणजेच राजीव गांधी. अलेक्झांडर म्हणाले की राजीव गांधी यांना एम्स मध्ये सोनिया गांधींपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करावा लागला. सोनिया त्यांना होकार देऊ नका अशी विनंती करत होत्या, पण राजीव यांचं मन सांगत होतं की ही गोष्ट करणं त्यांचं कर्तव्य आहे, असं किडवाई यांनी लिहिलेलं आहे. झालं. त्याच संध्याकाळी राजीव गांधींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. राजीव गांधी हे भारताचे सर्वात तरुण पंतप्रधान बनले. पदभार स्वीकारल्यानंतर एका महिन्याभरातच त्यांनी राष्ट्रपती जैल सिंग यांना लोकसभा विसर्जित करण्यास सांगितलं. लोकसभेची मुदत संपायला काही महिने बाकी असताना डिसेंबर 1984 मध्ये अचानक सार्वत्रिक निवडणुका घेण्याची घोषणा करण्यात आली. या अतिशय वेगाने होत असलेल्या घडामोडींदरम्यान RSS वैचारिकदृष्ट्या काँग्रेसपासून दूर असूनही त्यांनी राजीव गांधींना निवडणुकीत महत्वाचा पाठिंबा दिला. त्यावेळी नेमकं काय झालं होतं हे आपण आता थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. RSSचं हे पाऊल अनेक दृष्टिकोनातून महत्वपूर्ण होतं. त्यांचा नवा राजकीय पक्ष भाजप 1980 मध्ये स्थापन झाला होता आणि 1984 ते 85च्या निवडणुकीत त्याची मोठी परीक्षा होती, असं किडवाई यांनी लिहिलेलं आहे. RSS ने अशा काँग्रेसला पाठिंबा दिला ज्याचं नेतृत्व राजकारण किंवा प्रशासनाचा फारसा अनुभव नसलेल्या एका तरुण व्यक्तीकडे होतं. त्यानंतर डिसेंबर 1984 मध्ये मतदानाच्या काही दिवस आधी RSS चे नानाजी देशमुख यांचा लेख प्रकाशित झाला. ज्येष्ठ पत्रकार आणि लेखिका नीरजा चौधरी यांनी त्यांच्या how prime ministers decide या पुस्तकात नमूद केलेलं आहे की देशमुख त्या लेखात म्हटले होते की ना जात पर ना पात पर, मोहर लगेगी हात पर, म्हणजे जातपात बघू नका, फक्त काँग्रेसच्याच हातावरच्या चिन्हावर शिक्का मारा.
इकडे राजीव गांधींचा निवडणूक प्रचार आक्रमक होता आणि शीख फुटीरतावाद्यांना मुख्य मुद्दा बनवण्यावर केंद्रित होता. हिंदूंची असुरक्षितता वापरून काँग्रेसला त्यांचा एकमेव तारणहार म्हणून पुढे आणणं हाच छुपा अजेंडा होता, असं किडवाई यांनी म्हटलेलं आहे. निवडणुकीच्या आधी राजीव गांधी आणि त्यांचे सहकारी तसेच RSS चे सरसंघचालक यांच्यात अनेक वेळा गुप्त बैठका झाल्या. प्रसिद्ध उद्योजक मोहन मिकिन कंपनीचे अध्यक्ष कपिल मोहन, ज्यांना indira gandhi त्यांचा मोठा भाऊ मानत होत्या, त्यांनीच राजीव गांधींना तत्कालीन RSS सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांच्या जवळ आणलं. बाळासाहेब देवरस यांचे बंधू भाऊराव देवरस, जे त्यावेळी RSSच्या राजकीय शाखेचे प्रमुख होते, त्यांच्यावर राजीव गांधींची मैत्री करण्याचं काम सोपवलं गेलेलं होतं. त्यांच्या माध्यमातूनच संपर्क सुरू झालेला होता. किडवाईंनी 2022 मध्ये इंडिया टुडे साठी लिहिलेल्या एका लेखात याबद्दल म्हटलेलं आहे की राजीव गांधी यांनी भाऊराव देवरस यांची भेट त्यांचा मित्रपरिवार आणि मद्य व्यावसायिक कपिल मोहन यांच्या नवी दिल्लीतील 46 पुसा रोड येथील निवासस्थानासह वेगवेगळ्या ठिकाणी किमान 6 पेक्षा अधिक वेळा भेट घेतली होती. राजीव यांचे जवळचे सहकारी अरुण सिंग, दिल्लीचे महापौर सुभाष आर्य आणि संपर्क अधिकारी अनिल बाली हे देखील या बैठकांना उपस्थित होते, असं देखील त्यांनी पुढे म्हटलेलं आहे. किडवाई यांनी त्यांच्या इंडिया टुडेच्या लेखात असंही म्हटलेलं आहे की राजीव गांधींनी सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांच्यासोबत गुप्त बैठक घेतली होती, ज्यामुळे RSSच्या कार्यकर्त्यांनी 1984च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला पाठिंबा दिला. राजीव गांधी भाऊरावांचे चरण स्पर्श करताना मी स्वतः पाहिले, असं तत्कालीन congress खासदार बनवारीलाल पुरोहित, जे नंतर भाजपमध्ये सामील झाले आणि 2024 पर्यंत म्हणजेच गेल्या वर्षीपर्यंत अनेक राज्यांचे राज्यपाल म्हणून ते कार्यरत होते, त्यांनी पत्रकार आणि लेखिका नीरजा चौधरी यांना सांगितलेलं होतं. त्या बैठकांनी काँग्रेससाठी RSSचा पाठिंबा निश्चित करण्यात मदत केली. RSSच्या पाठिंब्यामुळे काँग्रेसला 1984च्या लोकसभा निवडणुकीत 414 जागा जिंकत विक्रमी विजय मिळाला. राजीव गांधींच्या प्रचार मोहिमेनं हिंदूंच्या असुरक्षिततेचा फायदा घेतला आणि त्यांच्या आईच्या हत्येनंतर शीख फुटीरतावादापासून संरक्षक म्हणून काँग्रेसला मतदारांपर्यंत नेण्यात आलं, जे त्यावेळी लोकांना खूप भावलं. RSSने काँग्रेसला पाठिंबा देणं त्यावेळी थोडं विचित्र वाटलं असलं तरी ते त्यावेळी अकल्पनीय अजिबात नव्हतं. त्यावेळी राजकीय समीकरणं आणि वैचारिक गटबाजी वेगळी होती.
आणि 1984 ही काही RSSने काँग्रेसला पाठिंबा देण्याची पहिली वेळ नव्हती. 1971 आणि 1980च्या लोकसभा निवडणुकांमध्ये देखील RSSने काँग्रेसच्या मागे आपली ताकद उभी केली होती. आता RSSने इंदिरा गांधींमध्ये हिंदू नेता का पाहिला हे आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास हे एक सिम्बायोटिक रिलेशनशिप होतं आणि त्याची सुरुवात लवकर झाली. 1971च्या युद्धात भारताच्या विजयानंतर इंदिरा गांधींना RSS कडून अनुकूलता समर्थन मिळू लागलं. तत्कालीन RSS सरसंघचालक माधव गोळवलकर, ज्यांना गुरुजी म्हणून ओळखलं जातं, त्यांनी इंदिरा गांधींना एका पत्रात लिहिलं होतं की या यशाचं सर्वात मोठं श्रेय तुम्हाला जातं. आणीबाणीनंतर मोरारजी देसाई आणि चौधरी चरण सिंग यांची दोन जनता सरकारे अस्थिर वाटत होती. इंदिरा यातून जास्तीत जास्त फायदा घेण्याचा विचार करत होत्या. आणीबाणीच्या काळात संजय गांधींच्या सक्तीच्या नसबंदी मोहिमेमुळे मुस्लिम समाज काँग्रेसपासून दुरावला होता. त्यामुळं आपल्या राजकीय आधार मजबूत करण्यासाठी आपल्याला उजव्या विचारसरणीकडे वळावं लागेल हे इंदिरा यांनी ओळखलं होतं. काँग्रेसबद्दल मुस्लिमांमध्ये असलेल्या नाराजीची जाणीव झाल्यावर इंदिरा गांधींनी आपल्या राजकारणाचं हिंदुत्वीकरण करण्याचा प्रयत्न केला. संघाकडून मिळालेल्या मूक पाठिंबा किंवा त्यांच्याबद्दल तटस्थ भूमिका त्यांना मदत करेल याची त्यांना जाणीव होती, असं पत्रकार आणि लेखिका नीरजा चौधरी यांनी लिहिलेलं आहे. आणीबाणीच्या काळात संघाने फारसा पर्याय नसल्यामुळं इंदिरांना सहकार्य केलं होतं. RSSचे सरसंघचालक देवरस यांनी बंदी उठवण्याच्या आशेनं इंदिरा गांधींना सहकार्य करण्याचं वचन देणारी पत्र लिहिली. RSS नेत्यांनी indira gandhi आणि संजय गांधी यांच्याशी संवाद देखील साधला. काही RSS सदस्यांनी विरोध करून तुरुंगवास भोगला असला तरी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमधील नेत्यांसह इतरांनी तुरुंगवास टाळण्यासाठी सरकारसोबत थेट शत्रुत्व पत्करलं नाही. इंदिरा गांधींच्या वारंवार मंदिरांना भेटी देण्याबद्दल सरसंघचालक देवरस त्यावेळी म्हणाले की indira gandhi बहुत बडी हिंदू है. indira gandhi या कट्टर हिंदू आहेत असं ते म्हणाले. बाळासाहेब देवरस आणि त्यांचे बंधू हे इंदिरा गांधींकडे हिंदुत्वासाठी एक भविष्यातील नेता म्हणून पाहत होते, असं इंदिरा गांधींचे जवळचे सहकारी अनिल बाली यांनी नंतर नीरजा चौधरी यांना सांगितलं होतं. 1980च्या दशकात काँग्रेस सोबतच्या या संबंधांमुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला अस्थिर काळात आपलं महत्व टिकवून ठेवण्यास आणि तग धरण्यास मदत झाली. यामुळे संघाला संघटनात्मक दृष्ट्या सावरण्यास किंवा काँग्रेसचं वर्चस्व असलेल्या क्षेत्रांमध्ये आपली सामाजिक पोहोच वाढवण्यास मदत झाली. एका अर्थानं या संबंधाने भाजपनंतरच्या उदयाचा मार्गही मोकळा केला, कारण संघाने पक्षाचा वैचारिक आधार मजबूत करण्यास मदत केली.
1980च्या दशकाच्या सुरुवातीस संघाने नव्याने स्थापन झालेल्या भाजपला पाठिंबा देण्यापासून स्वतःला दूर ठेवलं. याचं एक कारण म्हणजे त्यांचा उच्च जातीय आधार. 1979 मध्ये भाजपचे अटल बिहारी वाजपेयी यांनी the Indian express वृत्तपत्रात त्यांच्या लेखात RSS वर जाहीरपणे टीका केल्यावर सर्वत्र तणाव वाढला होता. त्यांनी गैर हिंदूंना वगळण्याच्या RSSच्या कल्पनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते आणि हिंदू राष्ट्राची पुनर्व्याख्या करून सर्व भारतीयांना समानतेनं स्वीकारण्याची विनंती देखील त्यावेळी केली होती. 1980 मध्ये वाजपेयी त्यांच्या प्रतिमेचं धर्मनिरपेक्षीकरण करण्याचा प्रयत्न करत होते, तर indira gandhi काँग्रेसच्या चेहऱ्याचं हिंदुत्वीकरण करण्याचा प्रयत्न करत होत्या, असं नीरजा चौधरी यांनी नमूद केलेलं आहे. हे त्यावेळी असलेले राजकीय गतिमानता आणि त्यांचा RSSच्या भूमिकेवर कसा परिणाम झाला हे दाखवण्यास मदत करतं. 1984च्या मोठ्या विजयानंतर राजीव गांधींना या संबंधांतून फारसा ठोस राजकीय फायदा झाला नाही. राजीव गांधींनी आपल्या कार्यकाळाची सुरुवात पक्षांतर विरोधी कायदा लागू करून आणि यात्रेच्या माध्यमातून पाठिंबा मिळवून केला असला तरी 1985चा शाहबानो खटला त्यांच्यासाठी एक निर्णायक क्षण ठरला. मुस्लिम व्यक्तिगत कायद्यावर अतिक्रमण केल्याबद्दल मुस्लिमांनी सरकारवर टीका केली आणि आंदोलन केलं. राजीव गांधींनी माघार घेतली. मुस्लिमांना खुश करण्याच्या प्रयत्नात त्यांनी कायद्याद्वारे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द केला. शाहबानो निर्णयाविरुद्धच्या कायद्यामुळे हिंदू मतदार दुरावले गेले. मग राम जन्मभूमीचा खटला पुढे सरकला. अयोध्येतील राम मंदिर आंदोलनाचं नेतृत्व करून भाजपही ताकद मिळवत होती. राजीव गांधी यावेळी अडचणीत सापडलेले होते. नंतर घाईघाईत राजीव गांधींनी हिंदूंच्या भावना शांत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी वादग्रस्त बाबरी मशिदीचं कुलूप उघडण्याची भूमिका घेतली, ज्यामुळे हिंदूंना त्या ठिकाणी प्रार्थना करण्याची परवानगी मिळाली. जरी ही रचना न्यायिक आदेशानं उघडली गेली असली तरी त्यामागे राजीव गांधी यांचा हात असल्याचं मानलं गेलं, असं नीरजा चौधरी यांनी त्यांच्या how prime ministers decide या पुस्तकात लिहिलेलं आहे. त्यांनी हिंदूंमध्ये काँग्रेससाठी सद्भावना निर्माण करण्याचा आणि राम जन्मभूमी आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या भाजपचा वाढता प्रभाव रोखण्याचाही प्रयत्न केला. संघाचे भाऊराव देवरस यांनी राजीव गांधींना सांगितलं होतं की तुम्ही एक ऐतिहासिक पाऊल उचललेलं आहे, हिंदू हृदय सम्राट बनो और राज्य करो, म्हणजे हिंदूंच्या हृदयातील राजे व्हा आणि राज्य करा, असं ते म्हणाले.
राजीव गांधी यांनी सुधारणा सुरू ठेवल्या आणि शेजाऱ्यांशी संबंध सुधारण्याचे प्रयत्न केले असले तरी श्रीलंकेच्या गृहयुद्धातील भारताचा सहभाग अखेरीस त्यांच्या हत्येचं कारण ठरला.
श्रीलंकेत भारतीय शांतता सेना पाठवण्याच्या निर्णयामुळे दिल्ली म्हणजेच केंद्र सरकार LTTE विरुद्ध दीर्घकाळ चाललेल्या संघर्षात अडकली. 1991 मध्ये LTTEने राजीव गांधींची हत्या करणं हे या सहभागाचे थेट परिणाम होते. अशा प्रकारे 1980च्या दशकातील RSS Congress सहकार्य हे एक व्यवहारिक टँगो होतं. RSSने आपल्या राजकीय कुटुंबातील सदस्य भाजपला भारताचा सत्ताधारी महास्तंभ बनवण्यासाठी पाठिंबा देत आपला प्रवास सुरू ठेवलेला आहे. आज त्याच काँग्रेसने ज्याला संघाने एकेकाळी पाठिंबा दिला होता त्याचे जुने समीकरण बदललेले आहेत. सध्याच्या राजकीय परिस्थितीत वर्चस्व गाजवणाऱ्या भाजप संघ शक्तीविरोधात प्रासंगिकता आणि प्रभाव साधण्याचा प्रयत्न ते करत आहेत आणि सध्या इतिहासाचं चक्र फिरलेलं आहे. हा रिपोर्ट indiatoday.comने प्रकाशित केलेला आहे. अविनाश कटील आणि मुकुल यांनी हा रिपोर्ट लिहिलेला आहे. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी द किरण शोला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.